कर्क राशी भोळे का असतात? श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो कर्क राशीच्या भोळेपणाला लोक चुकीचं समजतात. लवकर विश्वास ठेवणे. कर्क राशीचे लोक कोणावरही पटकन विश्वास ठेवतात. त्यांना वाटतं की जसं ते कोणाला फसवणार नाहीत तसंच इतरही प्रामाणिक असतील. पण लोक त्यांचा गैरफायदा घेतात आणि त्यांना भोळसट म्हणतात. भावना जास्त दाखवणे. कर्क राशीचे लोक रडतात, हसतात, भावना खुलेपणाने व्यक्त करतात. त्यामुळे इतरांना राशींना हे कमजोर वाटते, पण खरं म्हणजे ही त्यांची खरी ताकद आहे. मित्रांनो, धार्मिक आणि आध्यात्मिक. मित्रांनो, कर्क राशीचे लोक ते देव, प्रार्थना, परंपरा, संस्कार यावर आस्थेने विश्वास ठेवतात. जग जिथं प्रॅक्टिकल विचार करतं तिथं त्यांची श्रद्धा लोकांना वेडपणासारखी वाटतात. लोकांना मदत करण्याची सवय. मित्रांनो, स्वतःकडे कमी असलं तरी दुसऱ्यांना मदत करतात. इतरांना ते स्वतःचा विचार करत नाहीत, मूर्ख वाटतात, पण हेच त्यांचं मोठेपण असतं. नात्यामध्ये अति गुंतून जाणं. मित्रांनो, कुटुंब, मित्र, जोडीदार यांच्यासाठी ते स्वतःचं बलिदान देतात. लोक त्यांच्या या जास्त अटॅचमेंटला चिकटपणा किंवा बेवकूफ असे देखील म्हणतात. नंबर सहा, प्रॅक्टिकल गोष्टीत कमी पडणे. मित्रांनो, पैशाचा हिशेब, करार, डिलिंग्स यामध्ये ते भावनिक होतात. यामुळे लोक त्यांना बिझनेस किंवा करिअरमध्ये कमकुवत समजतात. नंबर सात, सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न. कधीकधी ते स्वतःच्या भावनांवर दडपण आणूनही सगळ्यांना खुश ठेवतात. लोक म्हणतात यांना स्वतःचं काही मतच नाही, पण प्रत्यक्षात ते शांत प्राधान्य देतात, म्हणजेच शांततेला प्राधान्य देतात. भूतकाळात अडकून राहणे. मित्रांनो, कर्क राशीचे लोक जुन्या आठवणी, जुन्या दुःखांमध्ये जगतात. लोकांना ते जुनाट आणि बेवकूफ वाटतात, पण त्यांच्या दृष्टीने आठवणी म्हणजे जीवनाची खरी शिकवण असते. नंबर नऊ, इतरांसाठी स्वतःला विसरणं. मित्रांनो, कर्क राशीचे लोक ते स्वतःच्या गरजा मागे ठेवून इतरांसाठी जगतात. लोक त्यांना म्हणतात तुला स्वतःचं काही कळत नाही, पण हे त्यांचं निस्वार्थ प्रेम दाखवतं. नंबर दहा, साधेपणा आणि समाधान मानणं. कर्क राशीचे लोक साध्या गोष्टीमध्ये आनंद मानतात. इतरांना मोठं जगायचं असतं, पण कर्क राशी फक्त शांततेत समाधान शोधतात. त्यामुळे लोकांना वाटतं हे लोक ॲम्बिशियस नाहीत, मूर्ख आहेत. मित्रांनो, यावरून असं समजतं की कर्क राशीचे लोक कधीच मूर्ख किंवा बेवकूफ नसतात. ते संवेदनशील, प्रेमळ, कुटुंबप्रिय आणि श्रद्धाळू असतात. लोक त्यांना भोळे समजतात, कारण आजचं जग स्वार्थी आणि प्रॅक्टिकल आहे. पण खरं पाहता त्यांच्यासारखी माणसं आयुष्यात खरी ऊब, प्रेम आणि सुरक्षा देतात. मित्रांनो, तुमच्या मनात जर असे काही विषय असतील तर नक्की मांडा, ते देखील आपण त्यावर देखील देखील व्हिडिओ बनवू. पुन्हा भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.